ग्रेटर नोएडाच्या निक्की हत्या प्रकरणात पोलिसांनी आता सासऱ्यालाही अटक केली आहे. या प्रकरणात ही चौथी अटक आहे. यापूर्वी पोलिसांनी दीर रोहित भाटीला अटक केली, तर आधी पती विपिन आणि सासूला रविवारी अटक करण्यात आली होती. 22 ऑगस्ट रोजी कसना पोलीस ठाण्यात या सर्वांविरुद्ध तक्रार दाखल करण्यात आली होती. त्यानंतर पोलिसांनी गुन्हा दाखल करून आरोपींचा शोध लावला होता. निक्कीचा पती विपिनचा पोलिसांनी एन्काउंटर केला. ज्वलनशील पदार्थ जप्त करण्यासाठी पोलीस त्याला घेऊन जात असताना त्यानं पोलीस टीममधील एकाच पोलिसाचं पिस्तूल हिसकावून घेतलं आणि पळून जाऊ लागला. त्याचवेळी पोलिसांनी त्याला रोखण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्यानं पोलिसांवर गोळीबार केला. यानंतर पोलिसांनी प्रतिउत्तर म्हणून गोळीबार केला आणि विपिनच्या पायाला गोळी लागली. पोलिसांनी गोळी झाडताच विपिन पडला आणि पोलिसांनी त्याला पकडलं. त्यानंतर त्याला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्याचवेळी विपिनला अटक केल्यानंतर पोलिसांनी सासूलाही अटक केली. हुंड्यासाठी निक्कीला जाळून मारण्यात आलं. तिला जाळल्यानंतर शेजाऱ्यांच्या मदतीनं रुग्णालयात दाखल करण्यात आलं, परंतु तिला वाचवता आलं नाही.